कोपरगाव शहर पोलीस ठाणे, केंद्रीय राखीव पोलीस दल, द्रुतकार्य बल आणि केंद्रीय दंगल नियंत्रण पथकाच्या संयुक्त विद्यमानं शहरातील संवेदनशील भागांमधून रूट मार्च पार पडला. या मार्चचं नेतृत्व एकशे दोन बटालियन द्रुतकार्य बलाच्या सहाय्यक कमांडंट प्रियंका सिंह परिहार यांनी केलं. त्यांच्यासोबत पोलीस निरीक्षक दत्तात्रय मोहिते, जनसंपर्क अधिकारी संतोष दुधाने आणि चौतीस जवान सहभागी झाले होते. तसेच शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक भूषण हांडोरे आणि पंधरा पोलीस कर्मचारी देखील या मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याकडून सुरू झालेल्या या रूट मार्चनं कन्याशाळा, गांधीनगर, दत्तनगर, हनुमाननगर, इंदिरानगर, मावळा चौक, राम मंदिर रोड, सुभाषनगर, संजयनगर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक असा प्रवास करत पुन्हा पोलीस ठाण्यात समारोप केला. या विशेष मोहिमेचा मुख्य उद्देश हा शहरामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राखणे तसेच पोलीस दलाच्या तत्परतेचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवणे हा होता. दरम्यान या रूट मार्चमुळे स्थानिक नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढली असून पोलीस दलावरील नागरिकांचा विश्वास अधिकच दृढ झाला असल्याचं बघायला मिळालं. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.
कोपरगाव शहर परिसरात रॅपिड ॲक्शन फोर्स आणि कोपरगाव शहर शहर पोलीस ठाणे यांच्या अ, सह अ, कोपरगाव शहरातील अतिसंवेदनशील भागात मिश्र वस्तीत रूट मार्च घेण्यात आला, जेणेकरून जनतेमध्ये पोलिसांबद्दल एक जागृती निर्माण होईल, तसेच कोणीही कायदा हातात घेणार नाही व तसेच अ, आगामी सण उत्सव सण सण उत्सवामध्ये शांतता पार पाडेल. तसेच प्रत्येक नागरिकाने अ, श- शांतता राखण्याचे तसेच कायदा हातात न घेण्याचे मी पोलीस अ, कोपरगाव शहरातील जनतेस आवाहन करतो.
सर, आजच्या रोड मार्चमध्ये कोणते कोणते फोर्स सहभागी होते?
Rapid action force, C R P F आणि अ, कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस व अधिकारी अधिकारी कर्मचारी व अधिकारी.